जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेच्या गटनेतापदी निवडझाल्यानंतरनंदुरबारात जल्लोष, नंदुरबार शहरात भाजप कार्यकर्त्यांनी केली फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंदोत्सव, देवा भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है कार्यकर्त्यांनी दिल्या घोषणा, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महिला कार्यकर्त्यांनी देखील केला जल्लोष. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या अनुषंगाने भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी महायुतीला राज्याचे जनतेने बहुमत दिले, या अनुषंगाने राज्याच्या मुख्यमंत्री व भाजपा विधानसभा गटनेतापदी राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे नाव एकमताने घोषित झाले, याचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी जिल्हा नंदुरबारतर्फे शहरातील जुनी नगरपालिका चौक येथे भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, बळीराम पाडवी, संदीप अग्रवाल, डॉक्टर सपना अग्रवाल, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, विनोद जैन, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अविनाश माळी, नितीन पाटील, लियाकत बागवान, प्रशांत पाटील, संजय साठे, दिनेश पाठक, विजय नाईक, नरेश कांकरिया, हेमंत कदम, निलेश चौधरी, विक्रम रघुवंशी, राजेंद्र सोनार, रत्नदीप पाटील, पद्मा परदेशी, रेखा चौधरी, रोशनी राजपूतसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाला घवघवीत यश महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या लाडकी बहिणीने या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचा जल्लोष आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यातर्फे करण्यात येत आहे. आज आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली आणि त्याचा जल्लोष आज भारतीय जनता पार्टी करत आहे. उद्या मोठ्या जल्लोषात मुंबई येथे हजारोंच्या लाखोंच्या संख्ये संख्येसमोर लो- लोकांसमोर आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. त्याचे जल्लोष आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अ, फटाकडे फोडत आणि ढोल ताशांच्या गजर करत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी गजर केलेला आहे.